dhokla तयार करताना अचूक प्रमाण घेतलं ना, तुमचा देखील dhokla असा मऊसूत, जाळीदार आणि टम्म असा फुगलेलाच तयार होणार. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले जाळीदार मऊ असा ढोकळ्याची रेसिपी. तर dhokla तर प्रत्येकालाच आवडतो, पण dhokla बनवताना खूप टेन्शन येतं. तो फुगत नाही, त्याला जाळी पडत नाही किंवा खाताना घशामध्ये ठोठरे बसतात आणि आतमधून कच्चा राहतो. मग असं होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत भरपूर अशा सिक्रेट टिप्स शेअर केलेल्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक देखील करा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 1 कप बेसन घेतलंय. वजनी प्रमाण 150 ते 200 ग्रॅम इतकं हे बेसन आहे. बेसन तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा कोणत्याही कपाने घ्या, पण बेसन भरताना जास्त दाबून नाही भरायचं किंवा जास्त हलक्या हाताने देखील नाही भरायचं, त्यामुळे अगदी परफेक्ट प्रमाण होतं. तर आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर पाव चमचा हळद. हळद जास्त नाही घालायची, फक्त पाव चमचा किंवा चिमूटभर घातली तरी देखील चालेल. तर आता आपण हे बेसन बाजूला ठेवू आणि आता ज्या कपाने किंवा ज्या वाटीने आपण बेसन घेतलेलं आहे त्याच कपाने आपल्याला अर्धा कप दही घ्यायचं आहे आणि आता याच कपाने आपल्याला अर्धा कप पाणी देखील लागणार आहे. तर आता हे जे पाणी आहे ते आपण ह्या दह्यामध्ये घालू आणि हे दही आता आपल्याला चांगलं घुसळून घ्यायचं आहे, म्हणजेच याचा आपल्याला ताक तयार करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर दहीऐवजी ताक असेल ना तर 1 कप ताक घेतलं तरी देखील चालेल. तर इथे आपलं हे ताक तयार झालेलं आहे. तर आता हे जे तयार करून घेतलेलं ताक आहे ते आपल्याला या बेसनमध्ये घालायचं आहे. तर पाण्याचं परफेक्ट प्रमाण असायला हवं. पाणी जर जास्त झालं तर तुमचा dhokla जो आहे तो फुगणार नाही किंवा आतमधून कच्चा राहू शकतो. तर आता आपण हे व्यवस्थित अगदी 3 ते 4 मिनटं तरी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, जसजसं आपण मिक्स करत जाऊ तसतसं याचा हलकासा पांढरटसर रंग येऊ लागलाय. तर ज्यावेळी आपण dhokla, केक असं काही तयार करतो ना, त्यावेळी सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेणं. तर इथे मी व्यवस्थित एक 3 ते 4 मिनटं चांगलं मिक्स करून घेतलंय. आता एक 5 मिनटं आपण हे भिजत ठेवू. तर बेसनचं बॅटर भिजतंय तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये dhokla तयार करणार आहोत त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे.
तर इथे आज मी केकचा टीन घेतलेला आहे, यामध्ये मी ढोकळा तयार करून घेते. तुमच्याकडे जर कुकरचा डबा असेल किंवा ताटामध्ये देखील तुम्ही हा ढोकळा तयार करून घेऊ शकता. तर इकडे कढईमध्ये पाणी देखील मी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता यावरती झाकण ठेवून पाणी उकळण्यासाठी ठेवू. तर इकडे 5 मिनटं झालेली आहेत. हे जे बेसनचं बॅटर आहे ते छान भिजलं गेलंय, पहिल्यापेक्षा हलकंसं घट्टसर झालेलं आहे. आता आपला जो ढोकळा आहे तो छान हलका फुलका जाळीदार होण्यासाठी आज आपण इथे पाव चमचा बेकिंग पावडर वापरणार आहोत. लक्षात ठेवायचं, बेकिंग पावडर घालायचे. त्याचबरोबर इथे मी एक इनोचं पॅकेट घेतलेलं आहे, ते देखील आपल्याला यामध्ये संपूर्ण पॅकेट घालायचं आहे. आणि यावरती एक अर्धा चमचा पाणी घालायचं, म्हणजे इनो जो आहे तो व्यवस्थित मिक्स करता येईल. तर आता अगदी फास्ट आपल्याला हे एकाच दिशेने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय हे जे बॅटर आहे ते हलकसर होत चाललंय आणि याला जाळी पडू लागले. तर ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. तर हे बघा, आता हे जे तयार करून घेतलेलं बॅटर आहे ते आपण तेल लावून घेतलेल्या भांड्यामध्ये लगेच घालायचं आणि आता हा ढोकळा जो आहे तो आपण स्टीम करण्यासाठी लगेच ठेवून देऊ. तर इकडे पाणी देखील चांगलं उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून सुरुवातीला एक 5 मिनटं मोठ्या गॅसवरती आपल्याला हा ढोकळा स्टीम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 5 मिनिटानंतर एक 7 मिनटं तरी मध्यम गॅसवरती आपल्याला हा ढोकळा चांगला स्टीम करून घ्यायचा आहे. तर एकूण 10 ते 12 मिनटं लागतात ढोकळा स्टीम होण्यासाठी. अजिबात अधूनमधून झाकण नाही खोलायचं. तर इथे आपण एक चूक करतो, ढोकळा शिजलाय का नाही तो बघण्यासाठी, तर झाकण नाही खोलायचं. तर इथे बघा एक 12 मिनटं झालेली आहेत आणि हा जो ढोकळा आहे तो छान असा फुगला गेलाय. तर यामध्ये आपण सुरी देखील घालून बघूया. तर हे बघा, सुरी देखील अगदी साफ निघते, याचाच अर्थ आतमधून देखील छान शिजला गेलाय, अजिबात कच्चा नाही. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊ आणि एक 2 मिनटं थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण इकडे ढोकळ्यावरती घालण्यासाठी तडका तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालायचं, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 3 ते 4 हिरव्या मिरच्याचे तुकडे मी असे मोठे मोठे करून घेतलेत ते घालू. तर आता हिरवी मिरची कढीपत्ता छान तेलामध्ये परतून घ्यायचा, खमंग फोडणी तयार करून घ्यायची आपल्याला. तर हे बघा, एक ते 1.5 मिनटं मी छान परतून घेतले. आता यामध्ये पाव चमचा हिंग घालायचं आणि हे देखील चांगलं मिक्स करून घेऊ. तुम्ही यामध्ये तीळसुद्धा घालू शकता, पण मी इथे तीळ नाही वापरत. तर मिरची छान भाजली गेले. आता तर इथे फोडणी तयार आहे. अशी फोडणीसुद्धा तुम्ही ढोकळ्यावरती घालू शकता. पण आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप पाणी, त्याचबरोबर 1 चमचा साखर, 2 चमचे लिंबाचा रस. साखर आणि लिंबाचा रस घातला ना ढोकळ्याची चव अप्रतिम लागते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालू. तर आता हे एकदा मिक्स करून घ्यायचं आणि याला चांगली उकळी काढून घ्यायची. तर इथे बघा ढोकळ्यावरती घालण्यासाठी हा तडका तयार झालेला आहे. तर इकडे आपला ढोकळा देखील हलकासा थंड झालाय. आता आपण याच्या कडा मोकळ्या करून घेऊ, म्हणजे ढोकळा जो आहे तो भांड्यामधून सहज बाहेर निघेल. तर आता यावरती एक ताट ठेवायचं आणि हे उलटं करून घ्यायचं. तर थोडंसं मी हे टॅप करून घेते आणि हे बघा अगदी मस्त असा हा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी भांड्यामधून देखील सहज निघाला गेलाय. तर तुम्ही बघू शकता छान जाळी पडले, मस्त असा फुगला देखील गेलाय. तर आता आपण हे कट करून घेऊ. तर अगदी अचूक प्रमाण घेतले ना तुमचा देखील ढोकळा असाच मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होणार याची मला 100% खात्री आहे. तर काही छोट्या छोट्या टिप्स असतात त्या देखील फॉलो केल्या ना मस्त ढोकळा तयार होतो. तर इथे मी ढोकळा कट करून घेतलेला आहे, तुम्हाला मी दाखवते देखील. बघा काय मस्त झालाय की नाही, छान असा फुगलाय, छान अशी जाळी पडले. तर आता यावरती आपण तयार करून घेतलेला तडका घालायचा आहे. तर तडका देखील अगदी छान झालेला आहे, त्यामुळे ढोकळ्याची चव अजूनच दुप्पट होणार आहे. जर तुम्हाला कधी ढोकळा खावासा वाटला आणि बनवायचा म्हटलं की या पद्धतीने तुम्ही देखील हा ढोकळा नक्की तयार करून पहा. तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि किसलेलं सुकं खोबरं, आहा कमाल दिसतोय, तेवढाच खायला देखील अप्रतिम लागतो. तर इथे आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील असा लुसलुशीत मऊ जाळीदार ढोकळा नक्की तयार करून पहा. तर इथे मी ढोकळा चटणीसुद्धा बनवले, याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा, त्याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.